हाय हॅलो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. सकाळचा पहिला चहा झाला, उठले आणि बघते तर लाईटच नाही. सगळ्यांना गॅसवर असं पाणी तापवून छोट्या छोट्या पातेल्यात देत होते. सगळा गोंधळ झाला. एकतर मुलांचे डबे पण करायचे होते, नाश्ता करायचा होता आणि सगळ्यांना पाणी गॅसवर तापवून देत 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 मी स्वयंपाक पण करत होते. मुलांच्या डब्यासाठी मी चपात्या आणि गवारीची भाजीसुद्धा करायला घालणार. आता हे सगळ्यांना द्यायलाच लागले पाणी. अजून माझे काय आंघोळ झाले नाही, आले ते डायरेक्ट स्वयंपाकघरातच शिरले. इकडे कढई चढवली मी लगेच आपलं गवारीसाठी. इतका गोंधळ झालेला होता. पण एक सांगते मी, अशा परिस्थितीत जेव्हा गोंधळून म्हणजे सगळा असा वेळ हो होतो किंवा गोंधळ सगळा उडतो, तेव्हा गोंधळ स्वतःचा कधीच उडवून घ्यायचा नाही. नेहमी शांत डोक्यानं सगळी कामं केलीत की अशा वेळेस सगळी व्यवस्थित पार पडतात कामे. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. किती एकदम कामाचं स्ट्रेस आलं तर मी अजिबात घेत नाही. ती कामं नियोजन वेळेत व्यवस्थित पार पाडण्याचा प्रयत्न करत असते. वेळ जशी मिळेल तशी छोटी छोटी मोठी मोठी कामं हातात घ्यायची, ती अगदी व्यवस्थित पार पाडली जातात. अजिबात आपला गोंधळ करून घ्यायचा नाही, कारण आपला पण स्वतःचा गोंधळ होतो आणि सगळ्या घरातली सगळी अवस्था कोलमडते. त्यामुळं स्त्रियांनी किंवा लेडीजनी नेहमीच आपली जे काही कामाचं नियोजन आहे ते व्यवस्थित करावं. कितीही वेळानं उठलो तरी कामं कशी कमी वेळेत होतील याकडे त्या दिवशी लक्ष देण्यात अत्यंत गरजेचं असतं असं मला नेहमी वाटतं. आता मी आंघोळ करून आले, मला आणि मिस्टरांना चहा ठेवणार. मिस्टरसुद्धा आंघोळ करून येतील आणि दोघांसाठी म्हटलं ठेवूया चहा. तर मिस्टर म्हणत होते की लाईट रात्रभर नाही आहे. मला पण माहीत नव्हतं, ते रात्री उठतात त्यामुळे त्यांना माहीत होतं रात्रीच. तोपर्यंत काही इकडे चहासुद्धा उतू गेला माझा. बोलता बोलता काय काय मी करायला गेले मला पण लक्षात नाही. तर सगळा मी कट्टा स्वच्छ व्यवस्थित पुसून काढणार आणि मग राहिलेली कामं करणार, कारण मुलंसुद्धा नाश्ता काही करून गेली नाहीत. ती दूध पिलीत आणि फरसाणाच खाऊन गेलीत. आणि आता मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी ठेवणार. आता मिस्टर ओरडायला लागलेत की रात्री पाण्याचा म्हणजे काल गोंधळ झाला होता तसं परत काय करू नको, सतत बघत जा, सतत लक्षात येत नाही. ते नेहमीचे आपले डेली रुटीनचे कामं असतात, बाकीचे आणि कामं असतात. मला माहीत नव्हतं किती मोटरवर म्हणजे पाण्यातली मोटर असल्यामुळे किती ती पाण्यात आत ठेवायची आणि किती पाणी ठेवायचं हे मला माहीत नव्हतं. पण काल मी उघडून बघितलं, लक्षात आलं का वर चढत नाही. इतकं पाणी हौदात होतं तरीसुद्धा वर ते चढत नव्हतंच.
त्यामुळं मला किती पाणी ठेवावं लागते ह्याचा अंदाज आत्ता समजला. म्हणून मी मिस्टरांना सांगाले, ते ओरडायच लागलेत माझ्यावरती, जणू काय सगळ्या घराची जबाबदारी मीच घ्यावी असं त्यांना वाटतं. अजिबात इकडं तिकडं लक्ष देत नाहीस असं म्हणतात सारखं नेहमी. तर म्हटलं आता परत म्हणायचं म्हटलं जेवढं पाणी आहे तेवढं त्या मोटरी लागते ते जमेतच धरायचं म्हटलं आणि विषय सोडून दिला. मिस्टर ओरडायला लागल्यात माझ्याच नावाने. आणि नेहमीच प्रत्येक गोष्ट काय घराची झाली की माझ्यावर सगळं ढकलून रिकामं होतात. तसं शक्यतो करू नये, सगळीच कामं लेडीज करावीत असं काय नाही, जरा तरी हातभार लावायलाच पाहिजे. म्हटलं असं का करतायसा म्हटलं, आता त्यांच्यासाठी मी काय कराय करणार. आता पाणीसुद्धा देऊन झालेलं आहे म्हटलं, आता त्यांच्यासाठी आपलं हे करूया, नाश्त्याची तयारी लागलीच करून घेऊया. आणि आपलं आज बघा अजून देवाचं काय काढलेलं नाही आहे. तर कृष्णाचं आणि पाच खडे आम्ही ठेवतो जेव्हा आपण गणपती उचलतो तेव्हा. तर बघूया आज काढतात काय उद्या काढतात. हे डेकोरेशन लावलेलं काढायचं काय हे होईनाच. आता बघा बेडरूममध्ये कशी अवस्था करून गेल्यात मुलं आणि मिस्टर, हे सुद्धा मीच काढायचं. आता म्हटलं काढूनच घेऊया आणि मग बाकीच्या कामाला लागूया. मिस्टर आवरायला लागलेत आपलं देवाचं हुंबऱ्यावरती पाणी पाणी ओततात आणि हुंबरा पुसतात, फुलं वाहतात सगळ्या देवांना. पूजा काय करत नाहीत, कधी तरच करतात, पण नेहमीच रोजचं त्यांना ते सवय लागलेली आहे तुळशीला पाणी घालणे. मग त्यांनी घालून घेतले. आता बाहेरचा व्ह्यू बघू शकताय, अगदी क्विकमध्ये दाखवला. आता मिस्टरांना शिरा करायला लागले मी, म्हणाले नाश्त्याला शिराच कर. शिरा झाला की मग बाकीच्या कामाला सुरुवात करणार.
गॅस पशी गावलं म्हटलं मी गॅस पशी आहे, तिथनं कसं दिसणार आहे तो कुठं आहे सांगायलाय. आणि मी आताच तो पेपरवाला येऊन ते ठेवला पेपर, मी हा इकडे स्वयंपाक.
मिस्टर म्हणाल्यात लाईट आलेलं तुला काय कळते का नाही. आता मी तर आहे स्वयंपाकघरात, तिथं काय लाईटीचं चालू पण बटणं नव्हते, तर कसं कळणार म्हटलं मला, माझी चेष्टा करायल्यात. असं करत करत माझं लोटूनसुद्धा झालं आणि मिस्टरांसाठी मुगाची उसळ बनवली. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.